फार चांगली गोष्ट आहे. मी असं म्हणेन, मा माजी गृहमंत्र्यांनी हे आरोप माझ्यावरती करत राहावे. ते जेवढे असे आरोप करत राहतील तसं माझं मतदान वाढत राहील असं मी त्या ठिकाणी म्हणतो. वय झालं की तोल जातो असंही मी कधीतरी ऐकत असतो. त्याच्यामुळे ही निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये ज्याला उभं राहायचं त्याला उभं राहण्याचा अधिकार आहे. निवडून कोणाला द्यायचं हा मतदाराचा अधिकार आहे. त्याच्यामुळे मतदार तो आपला अधिकार कोणाच्या बाजूने देतील हा कौल स्वीकारला पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणतो. दुर्दैव आहे मी असं म्हणेन की लोकशाहीला हुकुमशाही करण्याची प्रवृत्ती वाढली आणि म्हणून प्रत्येक मतदारसंघ हे काही जणांचे राजेशाहीची सरदारकी झालेली आहे तशी परिस्थिती आहे. आमचा हा प्रयत्न राहणार आहे की सरदारक्या संपल्या पाहिजेत आणि लोकशाही इथे प्रस्थापित झाली. आणि लोकशाही प्रस्थापित झाली तर आज सोलापूरसारखं शहर एका काळी कॉटन या नावाने जाणल्या जात होतं, इथे मिल होती, बंद पडण्यात आली. आणि आता पुन्हा आपण म्हणतो की कापसाच्या व्यापारासाठी आणि कपड्याच्या व्यापारासाठी नवीन जागा एक्वायर केल्या जात आहे.
इथे उजव्या हाताला.
तर इथलं राजकारण हे जमिनीच्या अवतीभोवती आहे. लोकांच्या जमिनी लँड एक्विजिशनखाली एक्वायर करायच्या, काही दिवस चालवायचे, भाव वाढले की ते विकायचे आणि पुन्हा नव्यानं जमिनी एक्वायर करायच्या आणि लोकांना बेघर करायचं, असं जे चाललेलं आहे हे देशभरात चाललेलं आहे. सोलापूर नवीन असं मी मानत नाही. कापसाचं जगभर थ्री ट्रिलियन डॉलरचा व्यापार आहे. सोलापूरमध्ये असणारा तोच व्यापार साळी समाजाच्या वतीने जर चालू राहिला असता आणि त्याला लागणारा व्यवसाय जर चालू राहिला असता तर या शहरामध्ये अनेक उद्योग आले असते आणि इथल्या तरुणांची बेरोजगारी कमी करता आली असती. ही परिस्थिती आहे. टेक्स्टाईल पार्क्स ओपन राहावे अशी असणारी.
असं त्यांचं म्हणणं आहे.
दुर्दैवाने असं मी म्हणेन की हे गृहमंत्री असताना याच सोलापूर शहरामधले पाच मुस्लिम मध्य प्रदेशचं सरकार उचलून घेऊन गेले, भोपाळच्या जेलमध्ये ठेवले आणि नंतर मग जेल ब्रेकिंगच्या नावाखाली त्यांचे एन्काउंटर करण्यात आले. गृहमंत्री झोपून राहिले, या पाच मोराला त्यांनी वाचवलं नाही. तेव्हा मी धर्मवादी की ते कट्टर हिंदुत्ववादी याचा खुलासा त्यांनीच करावा. जो तो एक जो एकदा आला, मी असं मी तीन वेव्स बघितलेले आहेत. पहिलं माझं इलेक्शन इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर होतं. राजीव गांधीच्या सभेलाही त्यावेळेस फार मोठी गर्दी होती, ती मतदानामध्ये रूपांतर झाली. दुसरी जी आहे ती विश्वनाथ प्रताप सिंगच्या वेळेस आम्ही असताना बघितली, तीही मतामध्ये कन्वर्ट झाली. दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये मोदींच्या बाजूची लाट होती, तीही कन्वर्ट होताना गे झाली. मी असं म्हणतोय की ही सुद्धा आत्ता जी लाट आहे ती आमच्या बाजूने कन्वर्ट होईल हा माझा विश्वास आहे.
Okay sir.
आला सरदार बाळासाहेब आंबेडकर नेता दमदार, बाळासाहेब आंबेडकर नेता दमदार, बाळासाहेब आंबेडकर नेता दमदार, बाळासाहेब आंबेडकर नेता दमदार.
बाळासाहेब नेता आहे दमदार, बाळासाहेब नेता आहे दमदार, बाळासाहेब आंबेडकर नेता दमदार, बाळासाहेब आंबेडकर नेता दमदार.